श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की 22 तारखेपासून 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्र सुरू होणार आहे आणि पूर्ण नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करायची आहे. तर सेवा करायची आहे आपले कोणाची तुळजाभवानी आई कुळदेवी आहे, तर कोणाची सप्तशृंगी माता आहे, कोणाची महालक्ष्मी माता आहे, तर कोणाची रेणुका माता आहे. तर देवी कोणतीही असो, रूप एकच आहे. म्हणून आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या कुळदेवीचा आपल्या डोक्यावर भरभरून आशीर्वाद राहील. तर सेवा कोणत्या करायच्या नवरात्रामध्ये ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओ टाकेल, पण नवरात्र येण्याच्या आधी आपल्याला देवीला प्रिय असलेल्या काही वस्तू घरात आणायच्या आहेत. ज्या काही नवरात्रामध्ये आपल्याला सेवा करायच्या आहे त्याबद्दल त्याच्याशीच रिलेटेड या सगळ्या वस्तू असणार आहेत. माझं कंपल्शन नाही की तुम्ही या वस्तू आणाच, पण तुम्हाला जर सेवा करायच्या असतील तर तुम्ही आणू शकतात. तर या वस्तू ज्या आहेत ह्या जर तुम्ही आणल्या तर तुमच्या सेवा चांगल्या होतील. ज्या तुम्हाला वस्तू आणायला सांगणार आहे त्या तुमच्या इच्छा असतील, तुमची परिस्थिती असेल तर आणा, नसेल तर नाही आणल्या तरीही चालतील. तर सगळ्यात पहिलं आहे की आपल्याला आपली जी कुळदेवी आहे तिचा फोटो आपल्या घरात असणं आवश्यक आहे. फोटो म्हणा, टाक म्हणा, मूर्ती म्हणा. आता भरपूर घरं असे झालेले आहेत की सासू सुना वेगवेगळ्या राहतात. तर सासूकडे टाक असेल, फोटो असेल तर सुनेकडे सुद्धा निदान फोटो तरी असायला हवा, कारण आपली कुळदेवी असते तर आपल्याला तिची सेवा करणं महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्या घरात निदान फोटो तरी असणं आवश्यक आहे. आपल्या घरामध्ये आपल्या कुळदेवीचा फोटो असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तो नवरात्र येण्याच्या आधी घेऊन या. त्याच्या पुढचं आहे की टाक. टाक जर नसेल तर टाक तुम्ही तयार करून घेऊ शकतात. तर आपल्या कुळदेवीचा जो टाक आहे त्याच्यावर आपल्याला आपण कुंकुमार्चनची सेवा करत असतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर देवीचा टाक तयार करून घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या नवरात्राच्या पिरियडमध्ये म्हणा किंवा नवरात्रीच्या आधी कुळदेवीचा टाक हा तयार करून घेऊ शकतात. त्याच्या पुढची वस्तू आहे श्रीयंत्र. तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याच्यावर आपण कुंकुमार्चनची सेवा करत असतो. म्हणून तुमच्याकडून जर सेवा होत असेल तर श्रीयंत्र घरात आणा, नाहीतर आपण ते आणलं आणि धूळ खात पडतं आहे तर याला काही अर्थ नाही. म्हणून जर तुमच्याकडून सेवा होत असेल तर श्रीयंत्र घरी आणा. तर कुंकुमार्चनची सेवा ही टाकावर सुद्धा होते, फोटोवर सुद्धा होते, श्रीयंत्रावर सुद्धा होते आणि सुपारी आपण जर लक्ष्मी स्वरूप जर सुपारी घेतली त्याच्यावर सुद्धा कुंकुमार्चनची सेवा ही होऊ शकते. म्हणून जर तुमची परिस्थिती असेल तर आणा, नसेल तर काही हरकत नाही.
पुढचं आहे कमळगट्ट्याची माळ. तर कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याचा जो मणी असतो तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतो, म्हणून तुम्ही आणि ती जी माळ असते ती आपल्याला श्रीयंत्रावर ठेवावी लागते जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा. तर त्याच्यातली तुम्ही 27, 41 मण्यांची, 108 मण्यांची माळ भेटते, तर त्याच्यातून तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही नक्की आणू शकतात, नाही आणलं तरीही चालेल. पुढचं आहे कवड्या. तर पांढऱ्या कवड्या आणा, पिवळ्या कवड्या आणा, तुमची जी इच्छा असेल कवड्यांवर सेवा झाली पाहिजे. नवरात्रीमध्ये सेवा करायच्या आहेत म्हणून तुम्ही कवड्या घरी आणू शकतात. 5 आणा, 7 आणा, जशी जेवढी तुमची इच्छा असेल 3 आणा आणू शकतात. पांढऱ्या आणून हळदीने जरी त्या पिवळ्या केल्या तरीही चालतात, पिवळ्या आणल्या तरीही चालतात. पुढचा आहे gajant लक्ष्मी. तर gajant लक्ष्मी हे माता लक्ष्मी जे असतो, तुम्ही माता लक्ष्मीचा जर फोटो बघितला असेल तर माता लक्ष्मीच्या आजूबाजूला gajant लक्ष्मी असतात. जिथे gajant लक्ष्मी असतात तिथं माता लक्ष्मी असते, त्याच्यामुळे तुम्ही gajant लक्ष्मी आणू शकतात देव्हाऱ्यात ठेवण्यासाठी. तर त्याच्यानंतर पुढचं आहे दुर्गासप्तशतीग्रंथ. तर हा जो ग्रंथ आहे हा तुम्हाला याचं तुम्हाला पारायण करायचं आहे नवरात्रामध्ये, शारदीय नवरात्रामध्ये तुम्हाला हा ग्रंथ लागणार आहे. या नवरात्रामध्ये तुम्हाला तुमचे जेवढी इच्छा असेल तेवढा तुम्ही दुर्गासप्तशतीग्रंथ या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. कुळदेवीची ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला निदान तुमच्याकडून दुसरं काही नसेल आणलं जात तर देवीचा फोटो, त्याच्यानंतर दुर्गासप्तशती जो ग्रंथ आहे हा ग्रंथ, हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर पुढचं आहे कुंकू. आपल्याला पूर्ण शारदीय नवरात्रामध्ये कुंकुमार्चन करायचं आहे आणि ही सुद्धा अतिशय प्रभावशाली सेवा आहे, म्हणून तुम्हाला कुंकू हे लागणार आहे. तर घरात तुम्ही कुंकूसुद्धा आणून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुंकुमार्चन करताना कुंकूची कमी पडणार नाही. पुढचं आहे लवंगा. लवंगासुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आपल्याला लवंगांच्या सुद्धा काही सेवा करायच्या आहेत नवरात्रामध्ये, त्याबद्दल मी पुढे व्हिडिओ टाकणारच आहे. तर लवंगासुद्धा घरात असणं आवश्यक आहे, जेणेकरून जेव्हा तुम्हाला सेवा करायच्या असतील, काही उपाय करायचे असतील तेव्हा तुम्हाला म्हणजे सेवा करताना विचार नाही करावा लागणार. तर घरात लवंगासुद्धा असणं तेवढंच आवश्यक आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की माता लक्ष्मीला काही प्रिय असणाऱ्या वस्तू, तर त्या ज्याच्यावर आपल्याला सेवा करायच्या आहेत त्या नवरात्र येण्याच्या आधी तुम्ही घरी आणून ठेवा, म्हणजे तुम्हाला पूर्ण नवरात्रामध्ये सेवा करायला म्हणजे मागे पुढे पाहावं लागणार नाही आणि तुमच्या ज्या काही सेवा आहेत त्या अगदी चांगल्या प्रकारे पूर्ण होतील. तुम्हाला समजलंच असेल आता.
देवीचा फोटो, कुळदेवीचा फोटो, त्याच्यानंतर टाक, श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ, gajant लक्ष्मी, दुर्गासप्तशतीग्रंथ, कुंकू, लवंगा, तर या ज्या काही गोष्टी होत्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर म्हणून नवरात्र येण्याच्या आधी या सगळ्या वस्तू तुम्ही घरात आणून ठेवा सेवा करण्यासाठी. परिस्थिती असेल तरच आणा, सेवा करणार असाल तरच आणा आणि परिस्थिती नसेल तर नाही आणलं तरी चालेल. फक्त कुळदेवीचा फोटो, दुर्गासप्तशतीग्रंथ, कुंकू आणि लवंगा एवढ्या गोष्टी जरी असतील तरी तुमच्या सेवा होतीलच. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.